सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
त्यांच्या दरबारात आले, तिकडे जगदंबा मातेचं दर्शन घेतलं, घेतलं का नाही? तुम्हाला जाताना सांगतो, या देवाचं दर्शन घ्या, नाही तर घेऊ नका. पण मी सांगतो त्या देवाचं तुम्ही दर्शन घ्या. जीवनात जर तुमच्या अपयश आलं ना तर पांडुरंगाला साक्ष ठेवून सांगतो, डोक्याला पटकं बांधून परत कधीच या शब्द बोलणार नाही. मग जीवनात देवाचं दर्शन घ्या, चालत्या बोलत्या देवाचं. कोणते देव? तर माझ्या जनार्दन बाबा काय सांगायचे, बाबाजी काय म्हणायचे माहितीये का? अरे बाबा हो, तुमच्याकडे जनार्दन बाबा आले का नाही मला माहिती नाही, पण आमच्याकडे काय यायचे बरं का. हो, बाबाजी म्हणायचे, अरे बाबा हो, कोणताही ठुबा कोणती रुक्माई मला माहिती नाही. जनार्दन बाबा म्हणायचे, कोणताही ठुबा कोणती रुक्माई मला माहिती नाही, पण मी जना बाबा भाऊ तुला छातीला हात लावून सांगतो बरं का, तो बाप विठोबा तुझेही रुक्माई यात सांगत नाही. ध्यानात ठेवा. हा, मग विठोबा कोण? तो बाप. रुक्माई कोण? तुझेही. आता मी म्हणतो तुला पाहिलं जर तो बाप भीतीच्या आड लपत असेल आणि तुला पाहिलं जर तुझ्या आईला चक्कर येत असेल तर तू पंढरीची वारी करून मेला. का म्हणलं कोणाला? हे बघा, बाबाचं दर्शन कोणा घ्यायचं? जो सकाळी आईबापाचं दर्शन घेतो त्यानंच बाबाचं दर्शन घ्यायचं. ज्याला आईबाप कळाले नाही, मी सरळ सांगतो, त्यानं माळ घातलीच पाहिजे, काहीच नवस नाही, बहुता वाचून काहीच खुटेल नाही. तू इकडून येऊन ही आणखीन इकडे घाण करशील आणि तशी घाण लय होईल, लय होईल. सर्वात श्रेष्ठ दैवत आईबाप आहे. अरे या अशी म्हातारी मंडळी पाहिली ना, आजही मला यांच्यात माझा बाप दिसतो. मला तर असं झालं, बाप मेला न कळता न कळत माझा बाप गेला आणि कळायला लागला आई गेली. एखादी म्हातारी पाहिली ना, असं वाटतं तिच्या पायावर लोटांगण घ्यावं, तिच्या पायाची माती माझ्या कपाळाला लावावी. कारण तुम्हाला सांगतो, सर्व मिळतं बरं, पण आई बाप मिळत नाही दादा. रात्री 2 वाजता जर त्या माझ्या दरवाजापुढं माझी गाडी जाऊन उभी राहिली ना, तर त्या दरवाजात लक्ष्मी नांदताना दिसती, पण एवढ्या वैभवात आज माझी आई मला दिसत नाही, याची मला खंत वाटते आहे. अगं तू मला चड्डी नेसवली, तू घाण धुतली, मला शाळा शिकवली, मला दूध पाजवलं, मला लहानसं मोठं केलं, आणि आज तुझा रामकृष्ण राजाचा गज बनला आणि त्याच्या हातून तुला खायचं तर तू त्याला अनाथ सोडून निघून गेली. मी कधी कधी आजही एकटा जाऊन खूप रडतो अनिल बाबा, सत्य सांगतो. कारण महाराज जगात सर्वात पोरका कोण होतो? ज्याचे आईबाप गेले तो पोरका. पण जिवंत असताना ज्याला आईबाप कळाले नाही तो हरिभक्त नाही, तो राक्षस सुद्धा नाही. कारण राक्षसांना सुद्धा आईबाप कळाले. तुम्हाला एक जाताना सांगतो, तुम्ही आमच्यासारख्या बाबा लोकांच्या पाय धुवून पाया पडताना तुम्हाला यशाची प्राप्ती करायची, लक्ष्मी मिळवायची ना, आत्मानंद बाबांच्या समोर छातीवर हात ठेवून सांगतो, फक्त एवढंच करा माझ्या भावानो. सकाळी झोपेतून उठला, आंघोळ झाली ना, घराच्या बाहेर निघायचंय ना, फक्त घराच्या बाहेर निघायच्या आधी पहिलं दर्शन आईचं घे आणि दुसरं दर्शन तुझ्या बापाचं घे. घराच्या बाहेर निघताना म्हातारीला सांगा, आहे मी चाललो बरं का. ध्यानात ठेव, रस्त्याने तू निघाला ना तर तिची कृपा दृष्टी तुला प्रत्येक दोषातून प्रत्येक संकटातून वाचवल्याशिवाय राहणार नाही. ध्यानात ठेवा, देवाची भक्ती करा, आईबाप मिळतील मला माहिती नाही, पण आई बापाची भक्ती करा, देव निश्चित मिळतो, यात शंका नाही. किती लोक आई बापाचं दर्शन घेतात रे? हा, बाबाच्या तर गाडीच्या पाया पडा, त्या पार तंगडे तोडून खाऊन घ्यायचे काय. ए लबाड आहे साऱ्या, आपल्याला आपला विश्वास नाही या गोष्टी, खरं सांगतो मी पाटील. हा, सर्वात श्रेष्ठ दैवत आई बाप. या म्हाताऱ्या माणसांचा आदर करा. जीवनात जिंदगीमध्ये कधीच कोणाचा अपमान करू नका. आपल्या बोलण्यामुळे कोणाचं काळीज कापल असं कोणाला बोलू नका दादा. हा, आणि तुम्ही जगा आणि दुसऱ्यांनाही जगवा. आदर्शवादी बना, वैराग्य तत्व बाळगा. आमच्या परिसरात एक वैराग्यशील साधू होऊन गेला, तुम्हाला माहिती असेल नसेल. हो, जगद्गुरू हो गंगागिरी, सद्गुरू गंगागिरी महाराजांची गादी चालवणार आमचे परमपूजनीय नारायणगिरी महाराज. महाराज त्या गंगागिरी महाराज आमच्या गोदावरीच्या तीरावर जे बेट आहे ना, ते बेट नाही, काशीला जेवढं महत्व ना त्याच्या 10 पट महत्व आमच्या त्या बेटाला आहेत, माहिती आहे तुम्हाला? महाराज त्या बेटावर एक साधू होऊन गेला, त्या साधूचं नाव आहे नारायणगिरी महाराज. नारायणगिरी महाराज जर पाहिले, ती लुंगी कशी, तो फेटा कसा, तो सदरा कसा. महाराज नारायणगिरी महाराज जर चराटाला धरलं तर 4-4 तास उभं राहून कीर्तन करायचे अनिल बाबा, बरं 4-4 तास. कारण मी सांगतो नारायणगिरी, मी लहान असताना बाबांच्या कीर्तनात राहिलेलो. माझ्या वडिलांनी कोटमे बाबा होते, कोटमगावचे आपले देवीचे कोटमगावचे कोटमे बाबा आणि माझे वडील दर महिन्याच्या शुद्ध एकादशीला बेटाची वारी सायकलवर करायचे. कधी? 1980 सालची गंमत सांगतो मी. तर महाराज नारायणगिरी महाराज असे साधू होऊन गेले. नारायणगिरी महाराजांचा सप्ताह मोठा राहायचा, श्रावण शुद्ध पंचमी ते द्वादशी, आणि त्या सप्ताहामध्ये पाऊस यायचा 100%. आणि असा पाऊस महाराज काल्याच्या कीर्तना दिवशी तू एवढा अथांग समाज राहायचा नारायणगिरी महाराजांच्या कीर्तनाला. पण एवढा समाज पाहिल्यानंतर पावसाची फळी दाटली की नारायणगिरी महाराज म्हणायचे आता एवढ्याला जेवण द्यावं लागणार आहे, पाऊस तर फुटला. मग नारायणगिरी महाराज जिथं बसेल असायचे तिथं बोट करून फक्त त्याला सांगायचं, ए मेघराजा, तुला या नारायणाला आव्हान आहे, माझे हे वारकरी मायबाप वारकरी भक्त सर्वांचा महाप्रसाद घेतल्याशिवाय सर्वांचा आवरल्याशिवाय तुझं इकडं थेंब सुद्धा यायचं नाही, जर आला तर मग काय होईल सांगता येत नाही. अहो मेघाने माझ्या नारायणगिरी महाराजांचं ऐकावं आणि जवळ आलेल्या पावसाने एका संताचं वचन ऐकून दूर निघून जावं, ही खरी वैराग्याची आणि साधनेची ताकद आहे. माहिती आहे तुम्हाला? हा, नाहक पिढे फोडणं काय मजा आहे. बाबाचे पाय धुवायचे, कुशाल पाय जोडून उभा राहतो. अरे चांगलं नाहीये. फक्त एक जाताना सांगतो, झोपातून उठला ना आईबापाची सेवा करा. ज्याला आईबाप कळाले नाही त्यानं कधीच भक्ती करायची नाही. हा, जगात सर्वात सुंदर आईबाप आहेत महाराज. तुम्हाला सांगू का आईची ताकद? खूप बोलण्यासारखं. हे बघा आईची ताकद सांगतो. हो, भगवान गोपालकृष्ण जगाचा राजा होता, होता का नाही? गोकुळात गवळणीच्या खोड्या करायच्या, गवळणी यशोदेला सांगायच्या, आणि यशोदेला राग आला की यशोदाई काय करायची, काय करायची? देवाचं एका हातानं गाल धरायची आणि दुसऱ्या हातानं देवाचं तोंड जोडायची. हो, सर्व जगाचं तोंड जोडणारी कोण होती? सर्व जगाचं तोंड जोडणारा कोण होता? देव. पण त्याचं तोंड जोडणारी कोण होती? आई. म्हणून आई वडिलांची सेवा करा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हे बघा आता तिसऱ्या चरणात फार मोठं आहे बरं का, म्हणू नका, मी फार सुंदर सांगितलं तिसऱ्या चरणामध्ये. तिसऱ्या चरणामध्ये काय म्हटलेलं आहे? प्रेम सुखदी, प्रेमाने सुखाची प्राप्ती होती. याच्यावरही खूप बोलता येईल, वेळ संपलेला आहे. तिसऱ्या चरणात रांडवेने शृंगार केला नाथबाबा म्हटले आहे ना, असंच ना. आता हे बघा, नाही नाही नाही, एखाद्या माऊलीला रांडव म्हणणं सुद्धा अजबराव पाप आहेत बरं का. कारण नारी की निंदा मत करो यारो, नारी तो रतन की खान, उस नारी के हृदय से पैदा हुए शुक भीष्म और हनुमान. माझी माता माऊली बघा ना कधी टाळ घेऊन पाठीमागे उभी राहिली. हा, माझी आदिशक्ती जर माझ्या मागं आहे ना, असं दोघं पण वा वा वा, काय द्यावे त्याशी गृहमंत्री का जीव लावा बरं का.
माहेरात घेऊन आले त्यांना मी.
असं वा वा दाजी हा ना, हा एवढ्याच्या ताब्यातून अवघड होईल मग.
सगळे जीव लावते.
हा वा छान. हा, तुम्हाला दोघांना पुढील प्रवासासाठी माझ्या शुभेच्छा, मला आशीर्वाद द्या. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
तो नीट ऐका. तिसऱ्या चरणात रांडवेनं शृंगार केला. आता माया एखाद्या मातेला विधवा म्हणणं पाप आहेत, पण नाथ बाबा बोलले म्हणून मी म्हणतो बरं का. मग नाथ महाराज काय म्हणतात, रांडवेनं शृंगार केला. मग काय शृंगार केला? हो, नवरा मेलेली बाई तिला विधवा म्हणतात. मग तिनं शृंगार काय केला? तिच्या पायात पैंजण घातले, दंडात तोळबंद्या घातल्या, नाकात नथ घातली, वाकडा भांग पाडला, वटाला लाली लावली, मणिमंगळसूत्र घातलं, काष्टी पातळ नेसली, वटाला लाली चोळली, फार सुंदर शृंगार केला. पण एवढा गोड शृंगार करून त्या विधवेनं कपाळाला कुंकू लावलं नाही. का तर ती कोण आहे? विधवा. मग नाथ महाराज म्हणतात विधवेनं सुंदर शृंगार केला पण तिच्या कपाळाला कुंकू नाहीये. मग एवढा सुंदर शृंगार करून जर तिच्या कपाळाला कुंकू नसेल तर तिच्या शृंगाराला काहीच किंमत नाही. जसं विधवेनं शृंगार करून जर तिच्या कपाळाला कुंकू नसेल तर तिच्या शृंगाराला किंमत नाही, तसं ज्ञानी पुरुषाकडे भक्ती आणि प्रेम जर नसेल तर त्याच्या ज्ञानाला ढेकळं सुद्धा किंमत नाही. प्रेमाविना झाला ज्ञानी कैसा,
प्रेमाविना झाला ज्ञानी तैसा, प्रेमाविना झाला ज्ञानी तैसा.
रांडवेने जेवी शृंगारू,
रांडविनी देवी शृंगार पैकेला,
रांडवेने जेवी शृंगारू,
रांडविनी देवी शृंगार पैकेला.
प्रेमाविना झाला ज्ञानी कैसा,
प्रेमाविना झाला ज्ञानी तैसा, प्रेमाविना झाला ज्ञानी तैसा.
आणि शेवटचं एका जनार्दनी प्रेम अतिगोड, अतिगोड आहे बरं का प्रेम. तुम्हाला सांगतो, गोड अतिगोड फरक आहे. ऊस गोड आहे पण ऊसापासून बनवेल साखर अतिगोड आहे, साखरीपासून बनवेल पेढा त्याच्यापेक्षा गोड आहे, पेढ्यापासून बनवेल नाही पुढं काहीच नाही वाटतं. आहे काय नाही नाही पुढं आहे काय आणि मला नाही ना. हा लय गोड पोरगं आहे हो हे, असं देख नाही का आहे भाऊ, आहे ना आहे ना, हा दिष्टही लागत असेल या पोराला लय खरंच इतकं. हां हो लावायचा ते आहे ना लय लय खरंच. अनिल महाराज अहो लय काहीची नजर लय खोटळी राहते बरं. विठ्ठल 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 विठ्ठल.
लय म्हणजे जाऊ द्या, अनिल महाराजांचं माझ्यावर लय प्रेम आहे बरं का. महाराज मी जाताना एक सांगतो, माझ्या भावांनो माझ्या मातांनो, खरंच प्रेमाने वागा, प्रेमाने. नाही नाही काहीच नाही, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका. मी 11 ना असो का कधी हो? अरे बापरे, अहो मला सांगायचं ना आधी, माहिती द्यायची ना. और जिएंगे और आहे का नाही? आणि तुम्हाला एक सांगतो, तेच खरे संत गणेश गावंडे. थांबा थांबा थांबा, बोलू नका. गणेश गावंडेंच्या घरचे आता कोणी आहे का इथं? हां, वा वा वा, काय द्यावे त्याशिवाय उतराई. आपल्या करीला तो एक मुलगा शहीद झाला. आणि हे मुलं श्रीमंतांचे नाही बरं का, हे अतिशय गरिबाचे आहे. अनिल महाराज आज गावंडे परिवाराचा, हे बघा गणेश दादा गेले, शहीद झालेत, खूप सुंदर काम आहे. कारण देशासाठी देह बलिदान करणं हे कुणाच, हे असं वाजवत ना, हे बंद करा. देशासाठी देह बलिदान करणं हे कुणाचंही काम नाही. मिलिटरीत तुम्हाला सांगतो पाटील, कोणी भरती होत नाही. मिलिटरीत भरती होण्यासाठी किती प्रयत्न करावे लागतात. कारण माझे 5 भाऊ मिलिटरीत आहेत, माझे 5 भाऊ मिलिटरीत आहेत. मिलिटरीचा आणि आमचा फार जवळचा संबंध आहे. म्हणजे कधीपासून माझे मावस भाऊ मिलिटरीत आहेत, माझे फुई भाऊ मिलिटरीत आहेत, माझे चुलत भाऊ मिलिटरीत आहेत, माझा सक्का भाऊसुद्धा मिलिटरीत आहे, आता वारला तो. म्हणून तुम्हाला जाताना सांगतो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, गणेश दादा गेलेत. मी एकच सांगेन का आज एका गणेशने या मातीसाठी प्राण दिला, पण असे या मातीचे असे सुपुत्र आहेत का एक गणेश गेला तर त्याच गणेशची ताकद घेऊन 1000 गणेश तयार झाल्याशिवाय राहत नाहीत. आणि तेच गणेश इथं बसलेले आहेत. एक गणेश दारात त्या बोर्डावर आहेत, पण त्याचीच ताकद ही आहेत. मला फक्त एकच सांगायचं, या लेकरांना तुम्ही योग्य मार्गदर्शन करा. छत्रपती शिवाजीराजांनी असेच मावळे जमा केले, असेच पोरं उभे केले आणि एकतेची ताकद निर्माण केली. माझ्या गणेश दादाला अंतःकरणापासून धन्यवाद, अंतःकरणापासून मी भावपूर्ण श्रद्धांजली. आणि जर जीवनामध्ये काही मी पुण्य केलं असेल तर विठुराया तुझ्या चरणावर समर्पित करून माझ्या गणेश दादांना त्यांच्या कर्मधर्म सहयोगाने ऊर्ध्वगती लाभो एवढं मागणं मागतो. जाताना तुम्हाला एक सांगतो, माझ्या भावांनो माझ्या बहिणींनो, तुमच्या मनासारखं मला कीर्तन करता आलं नसेल त्याचं कारण माझी तब्येत बरोबर नाही. इथपर्यंत आलो कसं आलो माझी मला माहिती आहे. फक्त एक कीर्तन टाळायचं नव्हतं, आलो मी, तुम्ही मला बोलवलं, मी आलो असा त्याचा अर्थ नाही. मला खरं आत्मानंद महाराजांनी बोलवलं, इथपर्यंत आलो. फक्त जाताना तुम्हाला एकच सांगतो, माझ्या भावांनो, काही चूक भूल देणे घेणे माफ करा, योग्य असेल ते घ्या, अयोग्य माझ्या बुद्धीचे दोष म्हणून मला माफ करा. आणि जाताना फक्त भक्ती, प्रेम आणि ज्ञान या 3 गोष्टीचा अंगीकार करा. आणि जीवनामध्ये सदैव स्वच्छंदी जगा, स्वच्छंदी, कधीच कुणाचं वाईट चिंतन करू नका. हो, रामकृष्ण हरी मंत्र चिंतन करा, उघडा मंत्र जाणार रामकृष्ण हरी म्हणा. आणि जाताना इथं बसलेली माझी माता, माझा भाऊ, मी सर्वांना एक विनंती करतो. ती विनंती अशी, कुणी माझ्या शब्दाचा दुराग्रह करायचा नाही. माझं आज 53 वर्षाचं वय आहे, मी साधारण वयाच्या 20-22 वर्षी कीर्तनकार झालो. आणि तसं आमचा मी आयुर्वेद हे घराघरापर्यंत पोचवला. तुम्हाला माहीत नसेल पण आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये बरंच कार्य मी आयुर्वेदाचं केलं. तर इथं बसलेले जर कुणी डायबिटीज कुणाला असेल, म्हणजे शुगर, डायबिटीज वाढणारा डायबिटीज बरं का, शुगर वाढते, कमी होणाऱ्याला चालणार नाही. जर इथं डायबिटीजवाला कोणी असेल तर तुम्हाला जाताना एक सांगतो, त्यांच्यासाठी आमच्याकडे मधुसूदन नावाचं चूर्ण आहे, अतिशय प्रभावी आहे, पैसे कमावण्यासाठी नाही. तुम्हाला एक सांगतो, तुम्ही जर डॉक्टरकडे गेला तर डॉक्टर शुगर चेक करतो, रक्त चेक करतो, हजारो काय लाखो रुपयेसुद्धा बिल होतं. पण आयुर्वेद आणि ॲलोपॅथिकमध्ये असा फरक आहे, आजार बरं करतं त्याला ॲलोपॅथिक म्हणतात बरं का, नीट ऐका, आजार बरं करतं त्याला ॲलोपॅथिक म्हणतात, पण माणसाला आजारीच होऊ देत नाही त्याला आयुर्वेद म्हणतात. हां, तर तुम्हाला आजारी व्हायचं नसेल तर महाराज इथं बसलेले कुणाला जर शुगर असेल, आमच्याकडे फार काय बाटल्या नाही त्या, 350 रुपये त्याची किंमत आहे. 3 बाटली मला वाटतं 2-4 महिने जाते, तेवढी एक बाटली घ्या. आणि जर तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळाला तर इथून सत्यगाव फार काय लांब नाही, जवळ आहे. एकदा येऊन आमच्या रामकृष्ण हरी मंदिरावर या, आमच्या OPDला भेट द्या. आणि इथं काही माझ्या माता भगिनी म्हातारे माणसं आहेत, त्यांना गुडघ्याचे सांध्यांचे आजार खूप असतात. जर कुणाच्या मणक्यात प्रॉब्लेम असेल, गॅप असेल आणि डॉक्टर सांगत असेल ऑपरेशन करा, तर प्लीज अँड रिक्वेस्ट, हो, ऑपरेशन करण्याच्या भानगडीत पडू नका. मणक्याचे ऑपरेशन सहसा सक्सेस होत नाही. त्यासाठी आयुर्वेद तेल भरपूर बाजारात आहेत, ते आयुर्वेद तेलाचा वापर करा. आमच्याकडेच महाराज असं स्पिन तेल आहेत, जबरदस्त आणि प्रभावी, ज्याच्यासाठी अर्धांगवायूसाठी, मसाजसाठी, हाडांच्या सांध्यांसाठी प्रभावी तेल आहे. त्याची किंमत 100 रुपये आहेत महाराज. तर ते सुद्धा आमच्याकडं उपलब्ध आहे. काही 10-20 बाटल्या आहेत मला वाटतं, फार काही नाही आहे. आणि तुम्हाला आजारी जर व्हायचं नसेल तर एन्जोपेप नावाचं चूर्ण आहे. एन्जोपेप एवढाच डबा आहे, तो डबा 100 रुपयाला आहे. एन्जोपेप म्हणजे ते पैशाची किंमत नाही तिथं, पण ते असं आहेत का ते हजारो वनस्पत्यापासून तयार केलेले ते चूर्ण आहेत. ते चूर्ण जर तुम्ही घेतलं सकाळ आणि संध्याकाळ गरम पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये, सकाळी झोपेतून उठले का तोंड धुवायचं, फक्त साधं तोंड धुवायचं आणि महाराज त्याच्यात अर्धा म्हणजे 5 ग्रॅम चूर्ण टाकायचं. त्या चूर्णात जरा जास्त ताकद आहे, जास्त खायचं नाही. 5 ग्रॅम चूर्ण त्या पाण्यात टाकायचं, हलवून घ्यायचं. सकाळी सकाळी उपाशी पोटी पिऊन घ्यायचं. फक्त चूर्ण घेतल्यानंतर ना 15-20 मिनटं काही खाय प्यायचं नाही. वात, कप्प, पित्त, ॲसिडिटी, मुळव्यासारखे किंवा कावळीसारखे किंवा निमोनियासारखे जर आजार असतील, जुनाट खोकला असले, काही आजार असले तर जरूर कॉन्टॅक्ट करा. तुम्ही जर आला तर निश्चित तुम्हाला आमच्या परिणामी आयुर्वेद उपचार देण्याचा प्रयत्न करू. ज्यांना औषध घेण्याची इच्छा आहे, हे बघा, डायबिटीजचं औषध, ज्यांना इथं डायबिटीज कोणाला असेल त्यांच्यासाठी सांगतो, सकाळ आणि संध्याकाळ अर्धा ग्लास पाण्यात ते औषध, बरोबर ना, तुम्ही घेतलेलं तेच ना, अर्धा ग्लास पाण्यामध्ये अर्धा चमचा टाकायचा आहे, सकाळ संध्याकाळ घ्यायचं आहे. शुगर कंट्रोल होणारच, यात काही शंका नाही. आणि महाराज ते मीटर घरी आणून शुगर चेक ठेवत चला. आणि दुसरं असं, जर तुम्ही सांध्यांचं औषध घेतलं तर तुमचे लगेच सांधे रिपेअर त्याने होणार नाही, पण त्याने 100% आराम तुम्हाला मिळेल, यात काही शंका नाही. म्हणून ज्यांना घेण्याची इच्छा आहे, आमची समोर गाडी उभी आहे, गाडीजवळ उपलब्ध आहे, त्यांनी घ्या. आणि परत इथं आता बरीच मंडळी बरं का, आत्मा आनंद महाराज ट्रस्ट जे मंडळ आहे, ट्रस्ट आहे नाही इथं, नाही आहे ट्रस्ट, नाही आहे, अरे बापरे, म्हणजे सर्व संयुक्त कार्यक्रम, पंचक्रोशीचा कार्यक्रम, सर्व या केंद्रबिंदूच्या बाहेरून जेवढे गाव असतील तेवढ्यांचा कार्यक्रम. अरे बापरे, बघा ना, कोण म्हणतं ट्रक चालत नाहीत. एवढं मोठं कार्य, कुणी अध्यक्ष नाही, उपाध्यक्ष नाही, 25-25 30-30 हजार लोक जेवतात बाबा. किती मोठं पुण्य असेल या लोकांचं. आणि परमार्थ करावं तर मराठवाडा आणि विदर्भातल्याच लोकांनी. हो, चॅलेंज नाही यांच्या ज्ञानाला, यांच्या भक्तीला आणि यांच्या प्रेमाला. आणि म्हणून तुम्हाला जाताना एक सांगतो, खूप अन्नदान होत आहेत, असंच करत राहा. माझा विठुराया निश्चित तुमचं घर आनंदाने, धन मान बलाने भरल्याशिवाय राहणार नाही. जाताना महाराज म्हणतात, एका जनार्दनी प्रेम अति गोड अनुभवी सुरवाड जनतील, प्रेम सुखदी प्रेम सुखदी प्रेमा विना नाही समान. एव्हा खूप बोललो असतो, पण आता वेळेचा हे जाताना तुम्हाला एक सांगतो, फक्त पांडुरंगाचं भजन करा. आणि ज्यांचं कीर्तन आहे, रामराव म्हातारबा.